मित्रांनो, आजचा आपण भाषिक खेळ जो खेळणार आहोत त्याचं नाव आहे टिंबकरावांची कमाल. तर टिंबकराव म्हणजे कोण? तर अनुस्वार जो आपण शब्दांवरती देतो तो अनुस्वार, त्यालाच आपण म्हटले टिंबकराव. ते जर नसतील तर शब्दाला अर्थ येत नाही. हा, तर त्याची काय कमाल आहे आपण बघूया. पहिला शब्द आहे चादोबा. श्रणव, पुढे ये, सांग या चादोबामध्ये कोणत्या अक्षरावरती अनुस्वार द्यावा लागेल? अनुस्वार दे बरं. वाचा, कोणता शब्द तयार झाला? Very good. दुसरा शब्द आहे भाडत. इथे कोणावरती अनुस्वार द्यावा लागेल? दे. शब्द वाचा, कोणता तयार झाला? Very good. पुढचा शब्द आहे जिवत. अनुस्वार कुठे द्यावा लागेल? व वरती. दे. वाचा सगळे. जिवंत. छान. पुढे आहे भेडी. अनुस्वार कुठे द्यावा लागेल? भे. दे अनुस्वार. काय तयार झाला रे शब्द? भेंडी. पुढे आहे तांदूळ. असा शब्द नसतो, मग अनुस्वार कुठे द्यावा लागेल? ता. दे बरं. अच्छा, कोणता शब्द तयार झाला रे बाळांनो? तांदूळ. पुढे आहे मुंबई. याच्यामध्ये कोणत्या अक्षरावरती अनुस्वार द्यावा लागेल? दे. वाचा सर्वांनी. मुंबई. पुढचा शब्द आहे कर्जी. हा, असा शब्द नसतो, मग इथे कोणावरती अनुस्वार द्यावा लागेल? र वरती. Very good. कोणता शब्द तयार झाला? करंजी. शेवटी आहे डोंगर. हा, याच्यावरती कोणत्या अक्षरावरती अनुस्वार द्यावा लागेल? डो वरती. Very good. शब्द वाचा रे सगळ्यांनी. डोंगर. छान. पुढे आहे तोंड. इथे कोणावरती अनुस्वार द्यावा लागेल? तो वरती. दे पटकन. अच्छा, कोणता शब्द तयार झाला रे? तोंड. पुढे आहे चांगला. अनुस्वार दे. चा वरती. बरं, काय तयार झाला? चांगला. छान. पुढे आहे पतंग. अनुस्वार कुठे देशील? त वरती. Very good. पतंग. आणि शेवटचा शब्द आहे कोंबडा. को वरती अनुस्वार द्यावा लागेल. शब्द काय तयार झाला रे? Very good.